KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
चारचाकी गाडीने धडक देऊन केले जखमी, मुरुम पोलिसात गुन्हा दाखल. मुरुम तारीख 24 येथील कन्याशाळा शेजारील रोडवर दिनांक 22 वार सोमवार रोजी सायंकाळी 5च्या सुमारास एका इसमास गाडीने धडक देऊन जखमी केल्याप्रकरणी मुरुम पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सविस्तर वृत्तांत असे की नमूद तारीख वेळी व ठिकाणी यातील आरोपी नामे वैभव काकासाहेब पाटील, राहणार यशवंतनगर मुरुम याने त्याच्या ताब्यातील बोलेरो गाडी हयगयीने व निष्काळजीपणे रोडच्या परिस्थितीचे दुर्लक्ष करून त्याचे ताब्यातील बोलेरो गाडीने धडक देऊन फिर्यादी शुभम प्रकाश कदम यास दोन्ही हाताला व पोटाला जखमी केले आहे व सदर घटनेबाबत जाब विचारणेकामी फिर्यादीचा भाऊ नामे केदार कदम हा आरोपीला विचारण्यासाठी गेले असता आरोपी याने त्याच्या घरात जाऊन घरातील हॉकीस्टिकने डाव्या हातावर व डाव्या पायावर मारहाण केली व जखमी करून साधी दुखापत केली व शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली वगैरे. तक्रारीवरून मुरुम पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर 276/2024, कलम 281, 118(1), 125 अ, 352, 351(2) भारतीय न्यायसंहितानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या आदेशाने गुन्हा दाखल करून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार 1085 MB Sakale यांच्याकडे देण्यात आला आहे. जखमीवर मुरुम ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.